ॲडव्हान्टेज कोणाच्या जीवावर करून तुम्हाला.
आता मॅडम, मग आम्ही तरी कसा विश्वास ठेवायचा मला सांगा. आता बस्सी सर बाहेर आले, माझं 1,80,000 स्वतःचं बिल होतं.
हां.
जिल्हा आपल्या मागच्या वर्षीच्या स्पर्धा घेतल्या त्यांनी मला सांगितलं की मॅडम 1 लाख रुपये सांगतायत, 80,000 रुपये मॅडमला आणि 20,000 रुपये रमेशला द्यायचे.
ते किती म्हणाले? मी 50 म्हणाले होते. आता जे काही आहे तुम्हाला स्पष्ट बोललं, मी 50 म्हणाले होते.
हां, तर 50,000 तुम्ही म्हणाला होतात, बरोबर आहे. पण हो ना, पण मॅडम मला म्हणायचं आहे की आता जर आम्हाला हे जर असं पर्सेंटेज लागू लागलं तर सांगा ना तुम्ही, बाहेरच्या जनतेत आणि आमच्यात काय फरक राहिला?
50च्या वर मी कधीच काही मागितले नाही. हं. नाही नाही, पण ते एक एक नाही नाही, 1.80 मध्ये काहीतरी होतं ना सेटलमेंट.
काहीच नाही सेटलमेंट.
काहीतरी होतं. त्यांनी मग माझी सही घेताना मला, हे पहा, मला कमिटमेंट केली होती. मला बसी सरच कमिटमेंट केले, मॅडम ह्याच्यावर सही करा, मी एवढं देतो.
हां. हं.
हे कोण बोललं होतं?
हं. हां.
बसी सर. मला वाटलं ते सगळं हे करून तुम्ही बोलला आणि त्याच्यानंतर सही केल्यानंतर तर ते काहीच बोलले नाही.
हं. अहो, ह्याच्या आधी कोणत्याही DSOनं समजा जिल्हा म्हणजे ह्या स्पर्धेमधून कधीच पैसे नाही घेतले. समजा कधी जर गरज पडली ऑफिसमध्ये की एखादे अधिकारी आले, ऑडिट आलं, हे आलं, तर म्हणजे अशामध्ये समजा 5-10 हजार रुपये आमच्याकडून काढून घेतले समजा.
हं.
पण असं कुणी असं म्हणलं नाही की म्हणजे ऑफिशियल सगळा खर्च जे येत असेल तर आत्तापर्यंत तरी मला ऐका, पवार साहेबांनी कधी मागितले नाहीत, त्याच्या आधी टेंबरे सरांनी मागितले नाहीत किंवा
आता हे सगळ्या गोष्टी कुणी सांगितलं मला? बसी सरांनीच सांगितलं ना.
मॅडम, ते TDS GST जे आहे ना, ते
मोराळेबाई होत्या,
10 तारखेला असतंय
बिलासोबत
गिरी
ना.
हो, पण बिलासोबत टाकला का
साहेब होते.
हं?
ते? ग्रॉस बिलासोबत टाकला का?
तर ते फक्त म्हणजे तारीख मिस होऊ नये म्हणून आधी नाही टाकता येणार.
तुमच्या साईन नंतर करू ना. हॅलो, तसं करतो.
हां, जर अडचण आली तर ठीक.
हो, रमेश, आता रमेशही माहिती आहे. रमेश, मला आत्तापर्यंत कधी स्पर्धेच्या ह्याच्यात कोणत्या DSOनं पैसे मागितले?
एवढं आहे मागे जाऊ दे, एवढे नाही पण एवढं नाही.
म्हणजे कधी पण त्यांनी जरी घेतले असले तरी कशाला?
नाही आहे ना, पण हे कुणी सांगितलं मला? ह्यांनी सांगितलं मला, बसी सरांनी सांगितलं, ह्याच्यावर सही करा, मी एवढं मागतो.
मला काय सांगितलं बसी सरनं मला सांग.
आणि परस्पर तिकडं बाहेर मागे काय बोलतात ते मला नाही माहिती.
नाही, मला एक सांग, 80,000 रुपये सांगितले की नाही मला बसी सरनं?
नाही, हे मी बोललेच नव्हते. मला म्हणले, मॅडम मी 50 आणून देतो, तुम्ही ह्याच्यावर सही करा. मग असं हे बोलले होते.
घ्यायला पाहिजे आता आपले.
पण ते स्वतःच असं इतकं काही काही हे
म्हणजे असं नाही ना.
काय काय गेमला मॅडम?
करतात.